जय राजा शिवछत्रपती, जय मंगलम हो, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणत गुरुवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. समस्त हिंदू समाजातर्फे आयोजित श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या छत्रपती शिवाजी महाराज कथेनिमित्त या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांनी स्वतः शोभायात्रेत सहभागी होऊन आयोजकांचा उत्साह वाढवला. बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरापासून शोभायात्रेस प्रारंभ झाला. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या हस्ते मल्लिकार्जुन मंदिरात पूजा करण्यात आली. त्यानंतर शिवग्रंथाची पूजा करून हा ग्रंथ बग्गीत ठेवण्यात आला. शोभायात्रेच्या अग्रस्थानी सजवलेल्या बैलगाडीत सनई चौघडा वाजत होता. त्यामध्ये हलगी पथक आणि भगवाध्वज घेऊन 3 अश्वारूढ हिंदू तरुण सहभागी झाले होते. राजस्थानी मंडळाचे महिला पथक विविध गीते म्हणत शोभायात्रेची रंगत वाढवत होते. तर श्री शंकरलिंग मंदिराच्या महिला लेझिम पथकाने लेझिमचा आकर्षक डाव सादर करीत वातावरण भगवेमय केले. ज्ञानप्रबोधिनी प्रशालेची बरशी पथकाने आकर्षक सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. सजवलेल्या बग्गीत परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी विराजमान झाले होते. तर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य मूर्ती उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. या मिरवणूक पथकामध्ये संबळ पथक, तुतारी, शंखनाद, धनगरी ढोल, अणदूर येथील सोलापूर हलगीने वातावरण चांगलंच जल्लोष भरला होता. तर वारकरी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या पथकाने वातावरण भगवमय केलं होतं.
शेकडो शिवभक्तांनी उत्साही सहभागाने ही शोभायात्रा बाळीवेस, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भागवत टॉकीज मार्गे जुनी मिल कंपाऊंड येथील ऑर्चिड कॉलेज येथे पोहोचली. या यात्रेत जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.